नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आमच्याकडं गेले दीड तास झाला पाऊस सुरू आहे. मी थोडा लाईव्ह पण केला आहे त्याच्यात पाऊस सुरू असताना, जे माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे. आणि ते बघा तिकडं दादा आणि त्याचे बाबा पाणी काढून दिले शेतात, सगळ्या शेतात पाणी साचले. हे बघा सगळीकडं पाणी साचले आणि ते शेतातलं सोयाबीनमधलं पाणी नाही काढून टाकलं तर खराब होईल म्हणून वरून पाऊस सुरूच आहे. आणि बघा इथं पाणी तुम्हाला लक्षात येईल, तो पाऊस सुरूच आहे आणि भर पावसात ते दोघंजण पाणी काढून द्यायला गेलेत खाली. शेताने पाणी साचले, तर पूर्ण उन्हाळाभर पाणी पाणी करणारे आम्ही. आता पाऊस थोडा थांबावा वाटायला लागला. हे बघा इथं मक्का पेरलेली आहे, उगवून वर आली. आणि ही आपला घास चांगला दिसायला लागलाय. पाऊस सुरूच आहे. मक्का दिसायला लागली का बघा, थोडी थोडी आले दोन दोन पानावर वरी. तर शेळ्या आपण आधीच मध्ये घेतल्या होत्या, कोंबड्यामध्ये घातल्या होत्या. पाऊस सुरूच आहे, जास्त मोठा नाही पण ही काय शेतात ते बघा दिसायला का तुम्हाला, तिथे एक माझे दीर आहेत, शेतातलं पाणी काढून द्यायला लागले, पाणी साचायला शेतात. आणि आता सुद्धा पाऊस सुरूच आहे. हे गाय म्हैस बाहेरच आहेत आणि तुम्हाला दाखवते, आतापर्यंत असं कधी झालं नाही. बघा पाणी शेडमध्ये पाऊस इथपर्यंत आला होता आणि सगळा धिंगाणाच. शेळ्यामध्ये घेतल्या आपण. होता आणि शेळ्यामध्ये घेतल्या आणि कोंबड्या त्याच्यामध्ये घातल्या पलीकड. ह्या तीनच राहिल्यात कोंबड्या बाहेर, जाईच ना गेल्या म्हणून लई पुन्हा घालण्याचा हीच केलं नाही. आणि ह्या कोंबड्या बघा मध्ये आहेत अशा कोंबड्या ठेवल्यात मध्ये. का तर काय होईल, सकाळी वासराच्या पायाखाली येऊन एक कोंबडीचं पिल्लू दीड महिन्याचं मेलं. त्याच्यामुळं आपण आधी कोंबड्यामध्ये घातल्या, पाऊस यायचा थोडा थोडा सुरू झाला की, आणि वासरूमध्ये आणलं, पुन्हा शेळ्यामध्ये घातल्या, असं केलं. आणि खूप जास्त पाऊस झाला आमच्याकडं, जवळपास दीड तास पाऊस चालत होता आणि खूप म्हणजे जास्त प्रमाणात पाऊस आहे, असं झिमझिम नाही, मोठा पाऊस पडला. तर काय झाले हे बघा, दिसायले का? आता ही शिडी आडवी लावल्यामुळं मला जाता येईना, लाईट गेली या. आणि ही तीन दिवसाचे पिल्ले आहेत आपले कोंबड्याचे, ते कसे एकमेकाला चिकटून बसायला लागलेत. लाईट गेली सकाळपासून, आपले चार्जिंगचे बल्ब आहेत ती पण सध्या बंदच झाले, चार्जिंग व्हायला वेळच मिळाला नाही. काल पण कालपासून लाईट गेलेली होती आमची. तर ही पिल्ले बघा कसे एकमेकाला चिकटून बसलेत, खायना गेलेत काही नाही, कारण असा बल्ब जी होता गरम वाटायचा त्यांना, ती बल्ब बंद झाला आणि थंड लागायले काही की, म्हणून असे चिकटून बसलेत. आणि हे बघा, ही गाईचा निवारा पण भिजलाय सगळा. आणि आता जरा आकाश मोकळं वाटायला लागले. तर आज चांगला पाऊस झाला. उन्हाळा ऊन मध्ये जनावरांना पाणी मिळालं नाही, खूप परेशानी झाली. पण आता घास चांगला फुटलाय. आपण हे बघा शेळ्यांना असा घास टाकलाय, कोंबड्यांना टाकला होता, खाऊन उरलेला असा राहिलाय, घास टाकला होता कोंबड्यांना कट करून. आणि आता जनावराच्या चाऱ्याचा प्रश्न सुटलाय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.